शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपम ज्योती नमोस्तुते. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला व्हिडिओ हा देवघरातील दिव्यावर आहे. देवघरात दिवा हा का लावला जातो आणि देवघरात दिवा लावण्याची योग्य पद्धत काय आहे त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार पूजा खोलीत दिवा लावण्यासाठी आग्नेय दिशा शुभ मानली जाते. जर हे शक्य नसेल तर पूर्व किंवा ईशान्य दिशा देखील शुभ मानल्या जातात. देवी देवतांच्या समोर तूप आणि तेलाचे दोन्ही दिवे लावणे फार चांगले असते. शास्त्रानुसार देवतेच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा लावावा आणि देवतांच्या डाव्या हाताला तेलाचा दिवा लावावा असे सांगण्यात येते. सांजेच्या वेळी आपल्या प्रवेशद्वाराजवळ जर दिवा लावला तर त्याने घरात समृद्धी, आरोग्य आणि सकारात्मकतेचा प्रवाह होतो असे म्हणतात. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ नये, नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करण्यासाठी तुम्ही तुमचे दिवे हे आग्नेय दिशेला तोंड करून लावू शकता. संध्याकाळी दारात दिवा लावल्याने सुख समृद्धी येते. दिव्यासाठी सर्वोत्तम धातू हा पितळ आहे. त्यामुळे आपण जे दिवे लागण्याच्या वेळी दिवे लावतो हे पितळेच्याच दिव्यात दिवा लावावा. दिवा लावताना आपण जो मंत्र म्हणतो त्या मंत्राचा संपूर्ण अर्थ काय आहे तो आपण बघूया. शुभम करोति कल्याणम म्हणजे शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्यम धनसंपदाम आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धी विनाशाय शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करून देणाऱ्या, दीपम ज्योती नमोस्तुते दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करतो. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने होता आपला वास्तुशास्त्रानुसार दिवा कुठे लावावा, कसा लावावा, कोणता लावावा याबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, चांगल्या माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.